आहे मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनल नाद बैल बाजाराच्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. आज बघू शकता आपण व्यापाऱ्याची पूर्ण दावण एकाच सोबत आपण याची किमती वगैरे सगळं सर्व जाणून घेणार आहोत. तर चला व्यापाऱ्याशी आपण बोलू. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
दादा काय म्हणताय बैलांचे?
काय नाही, जसं आहे समजा आता जसं जे आवडलं पाहिजे तुम्हाला ते बघा.
तर किमती सांगून द्या एकदा, कसं आहे प्रेक्षकांना बघू द्या.
यायची एक लाख तीस एक लाख तीस हजार सांगायला आपण.
आवडले तर दादा स्वस्त आहे आपल्या पैसे, किमतीला
हो,
याचे सौद्यात बसल्यावर कमीत कमी आपण हे देऊन टाकू फायनल फायनल एक लाख पंधरा लोक.
भाव नाही. मनात बसले तर देऊन टाक.
एक लाख पंधरा. ये
यायची एक लाख दहा सांगायला भाया, ते लाखा लोक देऊन टाकू.
हा हो,
यायची एक लाख पस्तीस आहे, हे एक लाख पंधरा एक लाख सोळा लोक देऊन
एक लाख पस्तीस.
बोला मामा.
टाकू.
बर बर
हे बाय सध्या आलेले आपल्यापाशी बघा.
हो
यायची किंमत कमी एक लाख दहा हजार आहे, ते लाखा लोक सोडून टाकू आपण.
हो बर
आणि हे दोन आहेत बघा, हे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी लोक हे देऊन टाकू समजा.
बर.
ते ते पलीकडचे गोरे बाय त्यांची किंमत पासष्ट हजार आहे, ते साठ लोक देऊन टाकू.
आणि ते पलीकडचे? हो. आणि जर आपल्या चॅनल तर्फे आले तर काही कमी जास्त होईल का?
तुमच्या चॅनल तर्फे आले त्याला पाच हजारचा डिस्काउंट देऊ भाऊ आपण. समजा एक लाख पंधराचा सौदा झाला.
मित्रांनो आपल्या चॅनल तर्फे जर आपण आलात तर पाच हजार डिस्काउंट अशी व्यापारी म्हणत आहेत. मित्रांनो एकदा आपण तुम्हाला संपूर्ण दावण मी दाखवून देतोय. बघू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचे लाल कंधार काही गावरान बैल आहेत बघा. बघू शकता आपण, चांगल्या सर्व कामाची गॅरंटी. एकदा आपण त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊ आणि जर आपल्याला बैल आवडल्यास त्यांना कॉन्टॅक्ट करा. दादा नंबर काय दादा आपला?
पंच्याण्णव एकसष्ट बहात्तर त्रेपन्न पस्तीस.
पंच्याण्णव एकसष्ट बहात्तर त्रेपन्न पस्तीस या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर पण देऊन टाकेल. बघू शकता मित्रांनो आपण.
काय आणले खेकडे पायाचे.
धन्यवाद मित्रांनो, जर बैल आवडल्यास नक्कीच खरेदी करा. नमस्कार दादा, कुठले दादा आपण?
म्हणत्याचे देत दादा.
हो का, काय म्हणताय बैलाचे?
एक दहा
एक लाख दहा हजार रुपये. किती किती जाते बैल?
सहा सहा जाते.
सहा सहा जाते का? कामाची वगैरे सर्व गॅरंटी? हो का मित्रांनो, बघू शकता, एकदा फिरून आणा. बघा मित्रांनो, एकदम मस्त मापाचे बैल आहेत, लाल कंधार जातीचे. बघू शकता, एक लाख दहा हजार रुपये डिमांड करतायत व्यापारी, कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. बघा सर्व कामाची गॅरंटी आहे. दादा एकदा नंबर सांगा दादा आपला.
त्र्याण्णव झिरो सात एक्क्याऐंशी झिरो सात सत्तावन्न.
त्र्याण्णव झिरो सात एक्क्याऐंशी झिरो सात सत्तावन्न. धन्यवाद दादा. बाजारामध्ये बघू शकता. काका कुठले दादा बैल?
उंबरगडा
उंबरखेडा. बरं का, किती सांगताय किंमत यांची?
सत्तर हजार
सत्तर हजार रुपये सांगताय दादा. किती किती जाते?
आदत आहेत.
दोन्ही आदत आहेत. बघू शकता मित्रांनो, आदत दोन्ही खोंडा आहेत आदत. बघू शकता काजळी खिल्लार जातीमध्ये बैल आहेत, चांगल्या प्रकारचे, ठेवण गिवण सगळं चांगले आहे, डोळ्याला चमक वगैरे सर्व चांगले. किंमत किती सांगताय काका?
सत्तर हजार
सत्तर हजार रुपये. कमी जास्त होऊन जाईल ना?
जाईल ना.
होऊन जाईल. दादा, कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना एकदा आपला.
शहाण्णव सदतीस एकोणचाळीस बारा.
शहाण्णव सदोतीस एकोणचाळीस बारा तीस. मित्रांनो, होंडा आवडल्यास नक्की या नंबरवर कॉल करा आणि खरेदी करा. धन्यवाद मित्र. केंदळीचे काय आपला कॉन्टॅक्ट नंबर काय आहे?
सत्याऐंशी सहासष्ट, म्हणजे नाव घेऊ का?
हो, नाव सांगा.
रामेश्वर संपतराव गाडवे, केंद्री.
कुठले? केंदली. कॉन्टॅक्ट नंबर काय आपला?
सत्याऐंशी सहासष्ट एक्केचाळीस बासष्ट सोळा.
बासष्ट सोळा. मित्रांनो, बघू शकता, कामाची सर्व गॅरंटी.
पुरे रुपयावर बावून द्यायचे बैल, एक रुपयावर
एक रुपयावर बैल घेऊन जाऊ शकता.
पुरे.
बरं मित्रांनो, बघू शकता.
काय बी जर बटा असला तर बैल वापिस.
का काय सांगता किंमत?
सांगा दीड लाख सांगतो, घ्यायचे सव्वा लाख.
घ्यायचे सव्वा लाख, दीड लाख सांगायचे.
हा, एक लाख दहाला मागते.
आवताचे वगैरे सर्व गॅरंटी.
गॅरंटी. जर शिवळ बी जरी वापिस.
शिवळ बी धरली तर वापिस. मित्रांनो, बघू एकदा फिरवा ना. मित्रांनो, बघू शकता, एकदम करंट बैल आहेत. बघू शकता मित्रांनो, एकदम चपळ चपळ आणि भारदस्त शरीराचे, मोठ्या मापाचे. किती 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 दाते बैल?
बैल नाही तर माऊली आज. सहा सहा.
सहा सहा दाते. मित्रांनो, बघा, एकदम भारदस्त शरीराच्या मोठ्या मापाचे बैल आहेत. एकदम आखीव रेखीव एक शिक्का बैल आहेत मित्रांनो, बघू शकता आपण.
मित्र आहे, मित्राचं सांगा जरा, मित्राकडे भारी भारी बैल राहते.
बर बर बर.
टॉपचे बैल राहते आपल्याकडे.
मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नाद बैल बाजाराच्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करू शकता. लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा. धन्यवाद.